हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे दी सिम्पल वर्ल्ड या मराठी यूट्यूब गार्डनिंग चॅनलमध्ये. मंडळी, बाग हा शब्द उच्चारल्यानंतर सर्वात प्रथम डोळ्यासमोर चित्र उभं राहतं ते म्हणजे फुलांचं. प्रत्येकाचं स्वप्न असतं की माझी बाग ही फुलांनी नेहमी बहरलेली असावी. काही जणांच्या गार्डन वर्क करण्यामागचा तर मुख्य उद्देश हाच असतो की झाडापासून भरभरून अशी फुलं मिळायला हवी. नर्सरीतून झाड आणून फक्त कुंडीत लावणे आणि त्याच्याकडून भरभरून फुलांची अपेक्षा करणं हे मात्र काहीसं चुकीचं आहे. त्याला काय हवं काय नको, फुलं कळ्या न येण्याची कारणे, झाडांना कुठल्या समस्या आहेत, झाडांना कसली कमतरता आहे हे आपण पहिल्यांदा पाहायला हवं. या बाबतीतला आतापर्यंतचा आलेला सर्वात माझा मोठा अनुभव असा की झाडाला फुलं का येत नाही हाच प्रश्न बऱ्याच लोकांचा असतो. त्यानंतर बागकाम करायला तर आवडतं, पण मात्र मी लावलेली झाडं जगतच नाही किंवा मी लावलेल्या झाडांना वर्षानुवर्ष फुलंच येत नाही, फक्त हिरवगार पानांनीच बहरलेलं असतं. त्यानंतर गावाला गेलो, त्यानंतर झाड वाढलं, त्यानंतर पुन्हा मी कधी कुंडीत झाडच लावलं नाही. सो अशा एक ना अनेक कारणांमुळे आपण बाल्कनीमध्ये झाडं लावण्याची टाळत असतो किंवा गार्डन वर्क करण्याचा टाळत असतो किंवा काहींच्या मनामध्ये बागकामाविषयी देखील भीती असते की आपण भरपूर असा पैसा खर्च करतो पण आउटपुट मात्र आपल्याला त्या गोष्टींपासून मिळत नसतं. मंडळी, यासाठी भरपूर पैसा खर्च करणं गरजेचं नाही आहे. अगदी घरगुती खतांपासून, त्यासाठी तुम्हाला बाजारातून कुंड्या देखील विकत आणायची गरज नाही. घरातल्याच प्लास्टिक कंटेनरचा जे आपण टाकून देणार असतो, अगदी चॉकलेटच्या डब्यापासून तुम्ही वापर करू शकता. मी देखील तेच करत असते. चला तर मग आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये अगदी साध्या सोप्या अशा बागकामाच्या टिप्स जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण पहा, कारण की आजचा व्हिडिओ हा भरपूर असा इन्फॉर्मेटिव्ह असणार आहे. सो मंडळी, मी देखील या ठिकाणी चॉकलेटचा प्लास्टिक कंटेनर होता, त्याला छान प्रकारे कलरिंग करून घेतलेलं होतं आणि या ठिकाणी त्याला चिनी गुलाबची कुंडी म्हणून मी त्याचा वापर करून घेणार होते. सो पहिला प्रॉब्लेम जो आपला असतो की माझ्याकडे कुंडीच नाही, हा सर्वात पहिला जो प्रॉब्लेम आहे तो हा या ठिकाणी सॉल्व्ह झालेला आहे. चला मग पुढे आणखी नवीन टिप्स पाहूया. मंडळी, बागकाम करणे एवढे पण अवघड काम नाही. जर आपण छोट्या छोट्या गोष्टी लक्षात घेतल्या तर बागकाम ही एक कला म्हणून आपण करू शकतो. झाडे लावण्यासाठी आपण जेही काही वापरणार असतो, उदाहरणार्थ ट्रे असो, कुंडी असो, प्लास्टिक कंटेनर असो, काहीही असो, त्याला मात्र खाली ड्रेनेज होल असणं तेवढंच मोठं गरजेचं आहे. जर खाली होलच नसेल तर मात्र आपण जे झाड लावलेलं आहे आणि जे झाडाला पाणी देतो ते झाड मुळाशीच ते पाणी साठून राहत असतं आणि त्याने मुळे कुजू लागतात आणि झाड हे हळूहळू खराब होऊ लागत असतं. त्यामुळे तुम्ही मातीची कुंडी घ्या, प्लास्टिकची कुंडी घ्या, त्यासाठी मात्र ड्रेनेज होल हा सर्वात महत्त्वाचा पॉईंट नेहमी लक्षात ठेवावा.
कुंडीनंतर येते ती दुसरी समस्या म्हणजे मातीची. शहरामध्ये राहणाऱ्या लोकांकडे सर्वात महत्त्वाची समस्या म्हणजे आमच्याकडे पुरेशी अशी माती नाही. मंडळी, एकदा तुम्ही ज्यावेळेस बागकाम सुरू करताना हळूहळू तुमच्याकडे भरपूर अशी माती जमा होऊ लागत असते. आपण झाड हे फक्त प्युअर मातीमध्ये लावत नसून त्यामध्ये आपण वाळू असो, कोकोपीट असो, त्यानंतर एखादं फर्टिलायझर असो, गांडूळ खत असो, शेणखत असो यांचा देखील वापर करत असो. त्यामुळे शंभर टक्के माती आपल्याकडे असणं गरजेचं नाही. सो हळूहळू आपण ज्यावेळेस हे काम करत असतो त्यावेळेस अगदी घरगुती साहित्यांचा वापर करा. जर तुम्हाला कोकोपीट वापरायचं नसेल तर त्या जागी तुम्ही जे आपल्या शेंगांचे टरफले असतात सो त्यांचा देखील वापर, त्यांचं पावडर बनवून तुम्ही ते देखील कोकोपीट म्हणून वापर करू शकतात. या रिगार्डिंग देखील बरेच असे व्हिडिओ आपल्या चॅनलला आहेत. सो प्रत्येक गोष्ट बाजारातून विकत आणून मग तिचा वापर करणे यापेक्षा घरातल्या वस्तूंचा आपण वेगवेगळ्या प्रकारे वापर करू शकतो. त्यानंतर ज्या काही नारळाच्या शेंड्या असतात त्यांचा देखील वापर करू शकतो. सो अशा प्रकारे आपण माती ही कुंडीतील नेहमी भुसभुशीत ठेवायला पाहिजे. त्यानंतर त्यानंतरची तिसरी समस्या म्हणजे आमच्याकडे झाडं नाही किंवा आमच्याकडे कुठलंही बियाणं नाही किंवा सीड्स नाही. मंडळी, ज्यावेळेस आपण बागकामाची सुरुवात करत असतो त्यावेळेस तुम्ही हळूहळू कटिंगपासून सुरू करा. सो अशा प्रकारे कुठल्याही तुम्ही प्लास्टिक कंटेनरमध्ये झाड लावलं ना, हळूहळू एकदा ते रुजायला लागलं ना तर तुम्हाला आपोआप तुमच्याकडे एक ना अनेक झाडं तयार व्हायला वेळ देखील लागणार नाही. सो तुम्हाला ज्या ठिकाणी कटिंग्स अवेलेबल होतील, पण कटिंग घेताना मात्र नक्की विचारून घ्यावं. सो कटिंग घ्याव्या. जर तुमच्याकडे सीड्स अवेलेबल झाले तर सीड्स थ्रू तुम्ही व्यवस्थित प्रकारे जर तुम्ही ते ग्रो केले तर त्याने देखील छान प्रकारे झाड ग्रो होत असतं. त्यानंतर महत्त्वाचा पॉईंट जो मी तुम्हाला ड्रेनेज होलमध्ये सांग होलविषयी बोललेली होती. सो मंडळी, नेहमी कुंडीला ड्रेनेज होल हे मोकळं असायला हवं. याने काय होतं, जर आपलं ड्रेनेज होल मोकळं नसेल तर त्याने हळूहळू मा झाडाची जी मुळे असताना ती कुजू लागत असतात आणि नंतर झाड हे हळूहळू खराब होऊ लागत असते. जर आपण हँगिंग प्लांट वापरणार असतो तर त्यामध्ये देखील झाडे लावणार असणार तर हँगिंगच्या कुंडीला देखील भरपूर असे होल असायला हवे. त्यानंतर कटिंग आणि प्रुनिंग. झाडाची कटिंग आणि प्रुनिंग वर्षातून दोनदा करावी. कटिंग करताना नेहमी नव्वद अंशातून कट मारावा. तिरका कट मारल्यामुळे कटिंग केलेल्या भागावर पाणी हे साठून राहत नसतं. बरेच लोक झाडाची कटिंग करायला घाबरत असतात किंवा झाडाची कटिंग केली म्हणजे झाड वाढणार नाही असं त्यांच्या मनामध्ये असतं. पण जितकं तुम्ही झाडाची कटिंग करणार तितकं झाड डबल ग्रोथ करत असतं. एक फांदी काढल्यावर त्या ठिकाणी दोन फांद्या तयार होत असतात आणि जेवढ्या जास्त फांद्या तयार होतात तेवढ्या प्रमाणामध्ये कळ्या देखील तयार होत असतात आणि तेवढ्याच प्रमाणामध्ये त्यानंतर तिथं फुलं देखील येत असतात. म्हणून वेळोवेळी खराब झालेली आणि एकदा आलेलं फूल ज्या भागावरून आपण काढत असतो किंवा ज्या दांडीवरून ते काढत असतो त्यानंतर ती दांडी मात्र वेळोच्या वेळी कट करावी. त्यानंतर पुन्हा नवीन कळ्या यायला देखील सुरुवात होत असते. सो मंडळी, कटिंग आणि प्रुनिंग करायला अजिबात घाबरायचं नसतं.
सुरुवातीला थोडी भीती वाटते, पण मात्र हळूहळू सवय झाली की मात्र तुम्ही अगदी बिनधास्तपणे कटिंग आणि झाडाची प्रुनिंग वेळोवेळी करत राहा. त्यामुळे वर्षातून दोन वेळेस जर तुम्ही झाडाची कटिंग आणि प्रुनिंग केली तर मात्र झाडाला भरभरून अशा कळ्या आणि फुलं देखील यायला सुरू होत असतात. मंडळी, त्यानंतर वेळ येत असते ती म्हणजे खताची. मंडळी, झाडांना महिन्यातून एकदा संतुलित आहार द्यायचा असतो. त्यामध्ये तुम्ही ठोस आहारामध्ये किचन कंपोस्ट असो किंवा गांडूळ खत असो किंवा कुजलेले शेणखत देखील देऊ शकता. सो यासाठी दरवेळेसप्रमाणे बाजारातून विकत खतं आणणे हे देखील आपल्याला करायचे नाही आहे, कारण की त्या रिगार्डिंगचे बऱ्याच असे होम रेमेडीज किंवा होम फर्टिलायझर मी तुमच्याशी वेळोवेळी शेअर करत आलेली आहे. तुम्ही जर अगदी साध्या सोप्या पद्धतीने घरगुती खत तयार केले ना तर तुमचा खताचा खर्च देखील वाचणार आहे. सो मंडळी, पंधरा दिवसातून एकदा ठोस खत आणि पंधरा दिवसातून एक वेळेस पाण्यात विरघळणारे खत म्हणजेच लिक्विड फर्टिलायझर झाडांना आपल्याला देऊन घ्यायचे आहे. सो अशा प्रकारे जर महिन्यातून आपण झाडांना दोन वेळेस खतं दिली तर झाडांची वाढ देखील निरोगी होत असते आणि भरभरून त्याला कळ्या आणि फुलं देखील येत असतात.
सो मंडळी, आता सर्वात
महत्त्वाचा प्रश्न म्हणजे झाडांना पाणी किती द्यावे? झाडांना पाणी देताना नेहमी कुंडी भरून पाणी द्यावे. त्यासाठी अगोदर कुंडीमध्ये माती भरताना वरची एक बोट जागा मात्र नेहमी रिकामी राहील तेवढीच मात्र कुंडी ही मातीने भरायला हवी. अगदी काठोकाठ कुंडी भरू नये. कुंडीतील माती ही पंधरा दिवसातून एकदा मोकळीही केली पाहिजे. आतील उकर करून घ्यायला पाहिजे. त्यामुळे काय होतं की मातीमध्ये हवा ही खेळती राहत असते आणि मुळांना देखील भरपूर प्रमाणात ऑक्सिजन मिळत असतो. त्यामुळे माती पण भुसभुशीत राहते आणि कडक किंवा घट्ट असे गोळे मातीचे तयार होत नाही. मंडळी, पाणी देण्याची एक साधी सोपी पद्धत म्हणजे कुंडीतील माती बोटाने चेक करायची. जर कुंडीतील मातीचा वरचा थर एक इंच सुकलेला असेल तेव्हा त्या झाडाला पाणी द्यायचे. महत्त्वाचे म्हणजे कुंडीतील माती ही पाण्याचा व्यवस्थित निचरा करणारी असावी. पाण्याचा व्यवस्थित प्रकारे निचरा करणारी माती जर राहिली तर पाणी दिल्यानंतर कुंडीमध्ये पाणी हे साचून राहत नसतं आणि त्या त्या ठिकाणी चिखल देखील होत नसतो. त्यासाठी कुंडीच्या खालच्या बाजूचं जे काही ड्रेनेज होल आहे ते देखील असणं गरजेचं आहे आणि जर ते होल असेल तर ते मात्र फ्री असायला हवं. वारंवार ते ड्रेनेज होल आपण चेक करत राहायला हवे. कुंडीतील पाण्याचा व्यवस्थित निचरा झाला तर कुंडीत पाणी साचून देखील राहणार नाही आणि झाडांची मुळे कुजून झाड देखील दगावू शकणार नाही. मंडळी, झाडांना पाणी देताना एकतर सकाळी लवकर किंवा सूर्यास्तानंतर संध्याकाळी पाणी द्यावे. भर उन्हात दुपारी झाडांना कधीही पाणी देऊ नये, कारण त्यावेळेस कुंडीतील माती ही तापलेली असते आणि जमीन ही तापलेली असते. त्यावेळेस जर आपण झाडांना पाणी दिले तर त्याने झाडाची मुळे ही खराब होतात आणि झाडाला शॉक लागू शकतो.
मंडळी, सर्वात लास्ट आणि महत्त्वाची टीप, अधूनमधून कुंडीमध्ये उगवणारे गवत, तण, त्यानंतर झाडावरचे खराब झालेली पानं, पिवळे पडलेली, काळे पडलेली, नंतर सुकलेल्या फांद्या, दांड्या त्या ज्या असतात त्या आपण वेळोवेळी काढायला हव्या. विनाकारण ते मातीतील पोषक तत्व घेत राहत असतात आणि झाडांना त्यामुळे पोषण देखील कमी पडत असते. सो वेळोवेळी जर हे पानं तुम्ही काढत गेले तर त्याने देखील झाडाची वाढ ही खुंटणार नाही आणि झाड हे चांगल्या प्रकारे वाढेल. सो मंडळी, अशा छोट्या छोट्या गार्डन टिप्स होत्या, त्या जर तुम्ही वेळोवेळी जर फॉलो केल्या तर बागकाम करणं तुम्हाला अजिबात अवघड जाणार नाही आणि तुम्ही छान प्रकारे त्यातून फुलं देखील घेऊ शकता. सो मंडळी, आजच्या ह्या टिप्स आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये लिहायला मात्र अजिबात कंजूसी करू नका आणि दिलेली माहिती तुम्हाला थोडी जरी हेल्पफुल ठरली असेल तर मात्र व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा. आणि अजूनही तुम्ही जर दी सिम्पल वर्ल्ड या मराठी यूट्यूब गार्डनिंग चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब बटन प्रेस करून त्यासमोरील बेल आयकॉन प्रेस करून ऑलचं ऑप्शन सिलेक्ट करा, जेणेकरून पुढचा गार्डनिंगचा व्हिडिओ मिस करणार नाही. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मात्र take care and bye, happy gardening.